भारतीय जनता पार्टी व आमदार सुरेश भोळे यांच्या माध्यमातून जळगाव शहरातील शनीपेठेतील चंदनवाडी परिसरात आज दिनांक 27 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास यावेळी आयुष्यमान भारत कार्ड, मतदार नोंदणी, ई श्रम व ई सेवा कार्डच्या अभियानाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या अभियानामध्ये जवळपास 700 नागरिकांनी या अभियानाचा लाभ घेतला असून आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून जवळपास 5 लाखापर्यंतचे उपचार हे गरजवंतांना वर्षभरात करता येणार आहे. या मतदान नोंदणी अभियानाला चांगला प्रतिसाद मिळत असून आमदार सुरेश भोळे, माजी महापौर भारती सोनवणे, माजी नगरसेवक कैलास सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते कल्पेश सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते सूरज पवार यांच्या माध्यमातून या अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. या अभियानाच्या यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते सूरज पवार, राहुल पारचा, पवन घुसर, नयन सांगिले, सनी पवार, विक्रम सारवान, हेमंत घुसर, राहुल पवार, सागर पवार, दिनेश पवार, कुणाल पवार आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते सूरज पवार नेमकं याबद्दल काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात.
हो, आदरणीय राजूमामा भोळे यांच्या माध्यमातून भाजपा पक्षाकडून मतदान कार्ड आणि ना आयुष्यमान कार्ड आणि ई सेवा कार्ड याचा अभियान आम्ही चंदनवाडी परिसरात येणार राबवण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व ना नागरिकांना विनंती करेल की या अभियानाचा जास्तीत जास्त फायदा आपण घ्यावा, ही नम्र विनंती. आयुष्यमान कार्डात हे मोफत त्यांना 5 लाखापर्यंत उपचार यांना त्यांना मिळेल गरजू लोकांना आणि त्याच्यात जास्तीत जास्त फायदा लोकांनी घ्यावा. त्यात अनेक यांना मतदारांनी नोंदणी करून घेतलेली आहे आणि अजून कोणी बाकी असेल तर त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी. भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय राजूमामा भोळे यांच्या माध्यमातून हे उपक्रम राबवण्यात आलेले आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.